राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात आज पुन्हा मोठा बदल झालेला असून चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4550 रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात पुन्हा एकदा वाढ त्या ठिकाणी आता दिसून आले. चिखली बाजार समितीसोबत जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, मेहकर असेल, चिखली असेल, उमरखेड बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा 51,844 क्विंटल. विक्रमी आवक होताना या ठिकाणी सोयाबीनची दिसत आहे. कमीत कमी दर मिळतोय 3934 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4350 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक झाली बघा 14,484 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 3600 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा 800 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3725 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4225 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 14,768 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 3000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 4880 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी सोयाबीनला 4330 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा 15,000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3575 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक झाली बघा 5200 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3620 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4375 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा 1738 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 2800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4440 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनमध्ये ओलावा असल्यामुळं दर थोडा कमी मिळत आहे. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 560 क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 3850 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4550 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी उमरेड. आवक झाली बघा त्या ठिकाणी 5000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय उमरेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4510 रुपये प्रति क्विंटल.